मकर राशि कधी होणार तुमचा भाग्योदय, कधी संपणार आहे संघर्ष, तुम्हाला जे पाहिजे ते कधी मिळणार, त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. मकर राशी म्हणजे एक चालणारा पर्वत, बाहेरून शांत पण आतून हजारो वादळांचा सामना करूनही न मोडणारा. या राशीत जन्मलेल्या व्यक्तीचे जीवन हे कधीही सोपे नसते. इतर राशींना मिळणाऱ्या संधी तुम्हाला रक्ताचा घास देऊन मिळतात, पण इतरांना मिळणारे यश तुम्हाला आयुष्याची किंमत मोजून मिळते. तुमच्या आयुष्यात संघर्षाचा न घेता तो जन्मापासून तुमच्या मागे असतो. बालपणापासून जबाबदाऱ्या, तरुणपणी संघर्ष आणि मोठेपणी आयुष्याचा भार. तुम्हाला आजपर्यंत जीवनाची कधीच काहीच मिळाले नाही किंवा तुम्हाला जीवनात कधी काही सहज दिले गेले नाही, पण तुम्ही प्रयत्न केले, परमेश परिश्रमाचं फळ वेळेवर मिळालं नाही. तुम्ही विश्वास ठेवला पण विश्वासावर पाणी फिरलं. तुम्ही नाती जपलीत पण परतफेड तितकी मिळाली नाही. तुम्ही इतरांसाठी उभे राहिलात पण तुमच्यासाठी नेहमी रिकामे दरवाजे उघडे राहिले. हे सगळं का होतं? कारण मकर राशीचा आत्मा सामान्य नसतो. तुमच्या आत्म्याला या जन्मात मोठे बनायचं असतं. तुमच्यावर शनीची कठोर नजर असते, पण तेच शनिदेव तुमच्या हातात भविष्याची किल्ली देतात. कठोर परीक्षानंतर मकर राशीला आशीर्वाद मिळतो. ही रास आहे कष्ट सोचते, कारण या राशीला भविष्यात मोठे व्हायचं होणार असतं. याच कारणाने इतरांपेक्षा तुमचा संघर्ष जास्त, तुमची धडपड जास्त, पण या संघर्षातून तुमचं भविष्य घडवलं जातं. तुम्हाला तोडून पुन्हा बनवलं जातं. तुमचीच अशी ताकद तयार केली जाते जी आयुष्यभर कोणी तोडू शकणार नाही. आजवर तुम्ही जे काही सहन केलं, ज्या अडथळ्यांवर तुम्ही पाय देऊन पुढे चाललात, ज्या दुखण्याने तुम्हाला आतून रक्तबंबाळ केलं, त्या सगळ्या गोष्टी एका मोठ्या कारणासाठी घडत होत्या. तुमच्या भाग्योदयाची तयारी सुरू होती. तुमच्या आयुष्यातील संघर्ष संपण्याची वेळ आता अगदी जवळ आली होती. तुम्हाला जे हवं आहे, जे त्याची तुम्ही अनेक वर्षापासून वाट पाहत होता, ते दारात उघडत आहे. या व्हिडिओमध्ये आपण खोलवर जाणून घेणार आहोत की मकर राशीचा संघर्ष नेमका कधी संपणार, तुमच्या आयुष्यात भाग्योदय कधी सुरू होणार आणि तुम्हाला हवं ते पैसा, नातं, प्रतिष्ठा, स्थैर्य हे कधी मिळणार. या प्रवासाची सुरुवात इथे होते आणि शेवट तुम्हाला तुमच्या आयुष्याचा सर्वात मोठा सत्य जाणून देतो. मकर राशीचा संघर्ष कधी संपणार? मकर राशीच्या आयुष्यात संघर्ष हा फक्त एक टप्पा नसतो, तर जणू तुमच्या आत्म्याची दीक्षा असते. जन्मापासून तुम्हाला सहज यश मिळत नाही. तुम्हाला प्रत्येक गोष्ट कमवावी लागते. तुमच्या बागेतील प्रत्येक छोट्या गोष्टींसाठी तुम्ही कष्ट, संयम, सहनशीलता आणि शिस्त याची किंमत मोजता, पण ही किंमत मुळात कठोर नाही, ते तुम्हाला मिळणार आहे. त्याच्या भविष्यातील भवितव्याशी जोडणारे असते. शनिदेव जेव्हा तयार करतात तेव्हा तोडून तयार करतात, पण एकदा तुम्हाला वरदान देणे सुरू केले की तो दुपटीने परत करतो. मकर राशीचा सर्वात कठीण संघर्ष दोन हजार तेवीसपासून दोन हजार पंचवीसच्या मध्यापर्यंत चालू होता.
म्हणताना नवा खाली कुटुंबात मतभेद, करिअरमध्ये एकच जागा, आर्थिक अडथळे, अनावर जुनी कामे वारंवार अपूर्ण राहणे, मेहनत असूनही यश न मिळणे, चुकीच्या व्यक्तींवर विश्वास ठेवून झालेल्या चुका, मनात सतत पोकळी आणि बेचैनी. या सगळ्या काळात ग्रहांनी स्पष्ट सांगितले होते की तुम्हाला जे घडवले जात आहे, या काळात तुम्ही ज्या प्रत्येक गोष्टीला गमावले असे वाटते, त्या प्रत्यक्षात ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी अधिक चांगल्या जागा ठेवण्यात आल्या होत्या. म्हणूनच हा संघर्ष अनंत वाटत होता. तरी आता तू तर अंतिम टप्प्यावर पोहोचत आहे. संघर्षाची छाया दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या महिन्यामध्ये हलकी पडू लागली आहे. आता तुम्हाला जाणवेल की पूर्वी जितके अडथळे होते ते अचानक कमी होत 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 आहेत. संघर्षाचा भार पूर्णपणे उतरू लागला आहे. दोन हजार सव्वीसच्या आरंभीपासून हा काळ तुमच्या खांद्यावरील ओझं उतरवण्याचा आहे. तुमच्या मागे चालत आलेल्या दुःखाचा दूर हळूहळू विरतो. जिथे तुम्ही वर्षानुवर्ष अडकले होता ते मार्ग आता स्वतः उघडू लागतील. शनीची कठोर परीक्षा संपून आता न्याय आणि फळ देण्याचा काळ सुरू होतो. या कालावधीनंतर तुमच्या आयुष्यात अचानक बदल जाणवतो. केवळ कृपा नाही तर परिस्थिती तुमच्या बाजूने फिरते आहे. लोकांचा दृष्टिकोन तुमच्याकडे बदलतो. जे तुम्हाला थांबवत होते ते आता दूर जाते. जे तुम्हाला कमी समजत होते ते आता तुमच्याशी बोलण्यासाठी संदेश होतात. जिथे भीती होती तिथे आत्मविश्वास येतो. हीच ती वेळ आहे जिथे संघर्षाचा अध्याय बंद होतो आणि भाग्योदयाचा दरवाजा उघडतो. मकर राशीचा भाग्योदय कधी होणार? मकर राशीचा भाग्योदय अचानक एका दिवशी डार्क होत आहे. याच राशीमध्ये जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीचा भाग्योदय हा पर्वतामागून उगवणाऱ्या सूर्यासारखा असतो. हळूहळू प्रकाश वाढत जातो आणि नंतर संपूर्ण आयुष्य उजळून टाकतो. तुमच्या भाग्यात मोठा बदल घडवणारे ग्रह तुमच्यासाठी मार्ग मोकळा करतात. तेव्हा अधिक अडथळे हलके होतात. नंतर अनपेक्षित संधी दिसू लागते आणि मग अचानक तुमची वर्षानुवर्ष अडकलेली कामे सहज पूर्ण होऊ लागतात. ज्या काळात तुम्हाला सारं काही थांबवायचं आहे असं वाटत होतं, त्या काळात प्रत्यक्षात तुमची उन्नती जमिनीखाली मूळ धरत होती. मकर राशीच्या भाग्योदयाचा पहिला संकेत म्हणजे थांबलेली कामे हलणे. जिथे नशीब बोलत चालत होते तिथे परिस्थिती तुमच्या बाजूने येऊ लागली. जी व्यक्ती तुमच्याशी अविस्व अविश्वासाने वागत होती ती अचानक तुमच्यावर विश्वास ठेवायला लागली आणि ज्या ठिकाणी तुम्ही आत्तापर्यंत मागे पडत होता त्याच ठिकाणी तुम्हाला पुढे ढकलले जाणे. तुमचा भाग्योदय सुरू होतो तेव्हा तुमचा आवाज ऐकणारे लोक वाढतात. तुमच्या प्रयत्नांची दखल घेतली जाते आणि जिथे तुम्ही कधीच पोहोचू शकत नाही असं वाटत होतं त्या ठिकाणी तुमच्यासाठी दारे उघडली जातात. भाग्योदयाचा खरा प्रकाश तेव्हा पडतो जेव्हा तुमची नजर तुमच्या अन्याय करणाऱ्यांपासून वळून तुमच्यासाठी उभ्या असलेल्या संधीकडे जाते. तुमची ऊर्जा नकारात्मकता सोडून पुढे जाण्यावर केंद्रित होते. तुमच्या मनात आत्मविश्वास पुन्हा जन्म घेतो. तुमची ओळख बदलू लागते. या टप्प्यावर मकर राशीला सकाळ सकाळी येतो ज्यात ब्रह्मदेव तुमच्याकडे पाहून म्हणतात, आता या व्यक्तीने संघर्षाची किंमत चुकवली आहे, आता याला उंची मिळावी. हा भाग्योदय केवळ रोजीरोटी, पैसा किंवा पदापुरता नाही तर पदापुरता नसतो, तर तो तुमच्या भाग्यावर, तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक भावा भागावर प्रकाश टाकतो.
तुमचा आत्मविश्वास, तुमचं व्यक्तिमत्व, तुमचा आवाज, तुमची प्रतिष्ठा, तुमचा आत्मसन्मान हे सगळं काही पुन्हा जन्म घेतात. जणू तुमच्या आयुष्यातील काळोख संपन्न नव्या पहाटेची सुरुवात होते आहे. लोक तुमच्याकडे वेगळ्या नजरेने पाहतात. तुमच्या घरात स्थैर्य येते, आपल्या लोकांचा आधार मिळतो आणि तुमच्या मनात वर्षानुवर्ष चाललेलं ओझं खाली उतरायला लागते. हा काळ एकदा सुरू झाला की तो अनेक वर्ष चालतो, कारण मकर राशीचा भाग येतोय दीर्घकाळ टिकणारा, स्थिर आणि पायाभूत असतो. हो हो तुम्ही एका पातळीवर पोहोचलात की परत कधीच त्या जुन्या संघर्षाकडे जावं लागत नाही. तुम्हाला जे पाहिजे आहे ते कधीच मिळणार. मकर राशी सर्वात मोठी इच्छा म्हणजे स्थैर्य. तुम्हाला पैसा हवा असतो, पण पैसा फक्त मिळत नाही, सुरक्षितता हवी आहे. तुम्हाला नातं हवं असतं, पण फक्त नातं नाही, विश्वास हवा असतो. तुम्हाला नाव पाहिजे असतं, फक्त नाव नाही, मानसन्मान हवा असतो. तुम्हाला यश पाहिजे असतं, पण फक्त यश नाही, त्यामागे गाठीचा आधार हवा असतो. तुम्हाला जे पाहिजे आहे ते मिळण्यासाठी तुमच्या आयुष्यात आधी नकारात्मक गोष्टी बाहेर ढकलल्या जातात. जुनी नाते दूर जातात, खोटे लोक ओळखू येतात, गैरसमजताना अविश्वास, भीती हे सगळं तुमच्यापासून तुटायला लागतं, कारण नवीन मिळणाऱ्या गोष्टींसाठी जागा तयार केली आहे. तुम्हाला जे पाहिजे आहे ते मिळण्यासाठी प्रक्रिया तीन स्तरावर तीन स्तरात सुरू होते. पहिला स्तर म्हणजे अंतर्गत बदल. तुमच्या मनात साफसफाई सुरू होते. तुम्ही जुन्या दुकानापासून स्वतःला वेगळं करू लागता. तुमच्या मनातील घाबरण्याची भावना कमी होते. तुम्हाला जे पात्र आहे ते तुम्हाला नक्कीच मिळेल, हा विश्वास आतून जागृत होतो. हीच ती वेळ जिथे तुम्ही आतून मजबूत होता. दुसरा स्तर म्हणजे संधींचा उलगडा. जिथे नाही म्हणलं होतं तिथे डोक तिथे हुक होऊ लागते. जिथे थांबलो होतो तिथे चालू लागते. ज्या लोकांनी दुर्लक्ष केलं होतं तिथे लोक तुमच्याकडे येऊ लागतात. कामात, नात्यात, जीवनात अचानक हालचाल दिसायला लागते. ही हालचाल साधी नसते, ती तुमच्या भविष्यातील प्रगतीचा पाया असते. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा स्तर म्हणजे तुमच्या जीवनात प्रत्यक्ष मिळणाऱ्या गोष्टी. इथे तुम्हाला आर्थिक स्थैर्य मिळायला सुरुवात होते. उपकमाई वाढते, नव्या संधी मिळतात, संचय वाढतो, घर, जमीन, वाहन यांच्या योगाचे मूर्त स्वरूप दिसू लागते. नातेसंबंध मजबूत होतात, चांगल्या व्यक्ती तुमच्या आयुष्यात प्रवेश करतात आणि महत्त्वाचं म्हणजे तुमची वर्षानुवर्षाची मेहनत फळ द्यायला लागते. या टप्प्यावर तुम्ही जे जे मागितलं होतं ते सगळं तुमच्याकडे यायला लागते. काही गोष्टी अचानक येतात तर काही हळूहळू पण पक्क्या स्वरूपात तुमच्या हातात येतात. ही मिळकती मिळकती तुमच्यासाठी टिकाऊ वस्तू, त्यांच्यावर कोणती छाया नसते. त्या पूर्णपणे तुमच्या कष्टांची कमाई असते. तुम्हाला जे पाहिजे आहे ते मिळायला सुरुवात होतं. तुमचा चेहरा बदलतो आणि तुम्ही नवीन स्वतःला ओळखण्याचा नवीन पान उघडता. यावेळी तुम्ही जाणता की जिथे तुम्ही तुटला, जिथे तुम्ही रडला, तिथे तुम्ही हार मानली होती, तिथेच प्रत्यक्षात ब्रह्मदेवाने तुमचं भविष्य लिहायला सुरुवात केली होती. मकर राशीच्या लोकांनो, जीवनाचे अंतिम सत्य. मकर राशीचे जीवन इतकं कोणत्याही राशीसारखे साधे नसते.
त्यामुळे तुम्ही ज्या ज्या टप्प्यातून गेला ते प्रत्येक परीक्षा तुमच्यावर अन्याय म्हणून नव्हती, तर ते ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी आखून ठेवलेली घडामोडीचे मार्ग होते. तुम्ही तुटलात पण पुन्हा उभा राहिला, तुम्ही हरलात पण पुन्हा लढलात, तुम्ही रडलात पण पुढे चाललात. कारण तुमच्या आत्म्यातील कशी अनामिका शक्ती आहे, तुमच्या आत्म्यातील अनामिका शक्ती आहे जी कोणत्याही माणसात सहज मिळत नाही. तुम्ही हा संघर्ष सहन केला नसता तर आज तुम्हाला मिळणाऱ्या उंचीची ताकद तुमच्यात नसती. म्हणूनच सांगते, तुमची हिंमत, तुमचं धैर्य, तुमची शांतता, तुमची स्थिरता हे सगळं या संघर्षातूनच घडून आलं आहे. आजच्या ठिकाणी तुम्ही आहात तिथे पोहोचण्यासाठी तुमच्यासारखा माणूस लागतो. जे काही लोकांना काही तुम्हाला हवं होतं ते आतापर्यंत मिळालं नाही, कारण योग्य वेळी मिळावं यासाठी ते थांबवून ठेवण्यात आलं होतं. भाग्योदय म्हणजे अचानक मिळणारा चमत्कार नाही, तर तो अनेक वर्षाच्या मेहनत आणि आत्मबलाच्या बदल्यात मिळणारा पुरस्कार असतो. म्हणूनच मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला हाईप करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.